ती जीवाच्या आकांताने रडत दयेची भीक मागत होती. चाकूचे सपासप वार तिच्यावर पुन्हा एकदा झाले. गडद रक्ताच्या चिळकांड्या हवेत उडाल्या. सफरचंदाच्या सालीप्रमाणे तिच्या शरीरातून मांसाचा थर त्या चाकूच्या प्रत्येक वाराने सोलला जात होता. रक्तबंबाळ अवस्थेत ती तशीच त्या खोलीच्या कोपऱ्याकडे सरकण्याचा अशक्तसा प्रयत्न करत होती. तिच्या समोर उभा असलेला तो एक एक पाऊल तिच्याकडे सरकवत होता. तिचे अश्रू तिच्या चेहऱ्यावरच्या जखमेतून वाहत रक्तमय होऊन फरशीवर कोसळत होते. जणू खोलीभर रक्ताचा सडाच पसरला होता. पण त्याला मात्र या सगळ्या गोष्टीचा काहीही फरक पडत नव्हता. असं भासत होतं जणू त्याचा स्वतःवरचा ताबा सुटला आहे. त्याने पुन्हा एकदा हात उगारला आणि जमेल तितक्या वेगाने तो धारदार चाकू कित्येक वेळा तिच्या अंगावर चालवला. पुढच्या काही क्षणात तिची जगण्याची झटपट थांबली. त्याच्या कोणत्या एका वाराने तिच्या मानेची शीर कापली गेली होती. तिचे ते मोकळे केस रक्ताच्या थारोळ्यात बुडून गडद झाले होते. तिच्या शरीरातून जीव गेला होता तरी तिच्या अंगावरचे ते लोंबलेले मांस थरथर कंपन करत होते. त्याने पुन्हा एकदा हात उगारला आणि तिच्या त्या मृत शरीरावर वार केला. आतापर्यंत तो देखील अंगभर तिच्या रक्ताच्या शिंतोड्याने माखला होता, पण त्याला त्याची मुळीच शुद्ध नव्हती. त्याचं ते वार करणं सुरूच होतं की इतक्यात त्याच्या मागून एक आवाज आला, सौमित्र, आता थांब, बस कर. एकाएकी तो जागा झाला आणि पटकन उठून बसला. त्याने त्याच्या कुर्त्याच्या बाहीने त्याचा घामाने डबडबलेला चेहरा पुसला. त्याचा कुर्ता देखील घामाने भिजलेला होता. दीर्घ श्वास घेत त्याने इकडे तिकडे पाहिले. तो त्याच्या आलिशान बंगल्यातल्या बेडरूममध्ये त्याच्या मखमली बिछाण्यावरच झोपलेला होता.
डॅम, काय भयानक स्वप्न होतं. काल पार्टीत खरंच खूप जास्त झाली होती. तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने पलंगाच्या शेजारी असलेल्या टेबलावरून त्याचे घड्याळ उचलून पाहिले. त्या सकाळचे आठ वाजले होते. त्याने पुन्हा एकदा एक लांब श्वास टाकला आणि इतक्यात त्याच्या बेडरूमचा दरवाजा सरकला. तो एकदम दचकला. त्याने पाहिलं तर तिथे त्याचा एक मॅनेजर होता. गुड मॉर्निंग सर, मी तुम्हालाच उठवायला आलो होतो, त्याचा मॅनेजर म्हणाला. शिंदे, इतक्या सकाळी का? मी तर पहाटेच पार्टीवरून घरी आलोय. हो सर, पण जरा महत्त्वाचं आहे म्हणून सकाळीच आलो. काल रात्री पार्टीत मला राघव साहेब भेटले होते. ते तुम्हाला भेटायलाच दुपारी येणार आहेत. शिंदे, एवढ्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही त्यांना अपॉइंटमेंट का दिली? सर, मी तुम्हाला काल रात्रीच सांगणार होतो, पण तुम्हाला पार्टीत थोडी जास्त झाली त्यामुळे. ठीक आहे ठीक आहे, कळलं मला. मग आजचीच अपॉइंटमेंट का दिली त्यांना? उद्या परवाची द्यायची होती ना? सर, उद्या तुम्हाला सकाळी बोरिवलीत एका जिमच्या ओपनिंगला जायचं आहे. नंतर दुपारी तुमच्या लोणावळ्यातल्या फार्म हाऊसवर ते दुबईचे रिअल इस्टेटवाले बोलाचालीसाठी येणार आहेत आणि संध्याकाळी किवा मॅडमसोबत तुमची डिनर डेट आहे. मी प्रेसवाल्यांनाही सांगून ठेवलं आहे. आपली पी आर टीम पुढचे तीन आठवडे सगळीकडे तुमची चर्चा व्हायरल करणार आहेत. हॅशटॅग किवा मित्र. बरं बरं, तर त्या राघव साहेबांनी काय काम काढलं आहे? हो, त्यांनी मला काल पार्टीत सांगितलं की त्यांच्याकडे एक जबरदस्त स्क्रिप्ट आली आहे आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही ती ऐकावी, म्हणूनच ते आज तुम्हाला भेटायला येणार आहेत. त्यांनी तुम्हाला प्लॉट सांगितला का? नाही सर, ते म्हणाले की डायरेक्ट तुमच्याशी बोलतील. तुम्ही मला एकदा विचारायला हवं होतं शिंदे. तुम्हाला माहिती आहे ना, डायरेक्टर सावंत साहेब मला त्यांच्या पुढच्या भयपटात प्रमुख रोल देणार आहेत ते. त्यात माझा डबल रोल आहे. शूटिंग जास्त दिवस चालेल, तेव्हा डेटचा किती गोंधळ होईल. नाही होणार सर. राघव साहेबांचं शेड्यूल पंधरा ते वीस दिवसांचंच असेल. राघव साहेबांचं त्या हिशोबाने टाईम मॅनेजमेंट भारी आहे. तरी माझं ॲडशूट कसं मॅनेज होईल? त्याचे पैसे यायचे बाकी आहेत अजून. सर, त्याची काळजी करू नका. काल पार्टीत राघव साहेबांनी माझ्याजवळ तुमच्या नावाचा पाच कोटींचा चेक दिला आहे. What? Are you serious? Me script न वाचता त्यांनी ॲडव्हान्स कसा काय दिला? मी प्रोजेक्ट रिजेक्ट केला तर? सर, मी देखील त्यांना तेच म्हणालो, पण ते बोलले की तू चेक ठेव, सौमित्र रोल नाही नाकारणार. हा प्रोजेक्ट सौमित्रचं आयुष्य बदलणार आहे. कमालीचा कॉन्फिडन्स आहे राघव साहेबांचा. आता चेक घेतलाय तर स्क्रिप्ट आजच ऐकू. आणि हो, किवाला मेसेज सेंड कर की उद्या ब्लॅक कलरमध्ये काहीतरी घाल. पेज थ्रीचे फोटो ग्लॅमरस दिसायला हवेत.
ठीक आहे सर, ओके. अजून काही? सर, आज राघव साहेबांच्या मीटिंगनंतर तुमची कोणतीच अपॉइंटमेंट नाही आहे. बरं झालं, राघव साहेब येऊन गेल्यावर पुन्हा झोपायला मिळेल. शिंदे, तुम्हाला काय सांगू, स्ट्रगलच्या दिवसात काम नव्हतं म्हणून झोप लागत नव्हती आणि आता इतकं काम आहे की झोपायला मिळत नाही. असो, अजून काही? अजून काही नाही सर. सर, ते मगाशी झोपेतून उठताना तुम्ही इतके घामाघूम का होता? ते काही नाही, रात्रभर एसी बंद होता ना म्हणून. तुम्ही खाली जाताना रमेशला लिंबू पाणी घेऊन आणायला सांगा. शिंदे मान हलवून बेडरूममधून बाहेर पडले. बेडरूमची खोली शवगृहासारखी थंड होती. दुपारी बारा साडेबाराच्या सुमारास एक लांबलचक गाडी सौमित्रच्या बंगल्याबाहेर येऊन थांबली. त्या गाडीतून दोन जण बाहेर निघाले. त्यातील एकाच्या हातात एक ऑफिस ब्रीफकेस होती. त्या दोघांनी सौमित्रच्या बंगल्यात प्रवेश केला आणि सुमारे एक तास ते तिथेच होते. तासाभरानंतर ते दोघे बाहेर आले. दोघांच्याही चेहऱ्यावर एक विलक्षण स्मितहास्य होतं. त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरने दार उघडले आणि ते दोघेही गाडीच्या आत बसले. गाडीत बसताना त्यातील एक जण अगदी मिश्किलपणाने म्हणाला, Subject itself is asking, what's the subject? गाडीचं दार बंद होताच एक विकृत हशा पिकला. काय झाले सौमित्र, इतका खुश का दिसत आहेस? किवाने सौमित्रचा हात हातात घेऊन विचारलं. त्या पंचतारांकित हॉटेलमध्ये एका टेबलावर ते दोघे मेजवानीचा आस्वाद घेत होते. बाहेर पत्रकार आणि छायाचित्रकार त्यांच्या एका झलकेची वाट पाहत डोळ्यात तेल घालून उभे होते. किंवा मी आज नाही, कालपासूनच खूप खुश आहे. का, असं काय झालंय? Keep it with yourself. Me the Raghav Subhedar यांच्या आगामी चित्रपटात लीड रोलमध्ये काम करणार आहे आणि त्यासाठी त्यांनी मला परवा पाच कोटी ॲडव्हान्स आणि काल वीस कोटी सायनिंग अमाऊंट देखील दिली आहे आणि त्याच पेमेंटमुळे माझी एक दुबईची डील देखील आज फायनल झाली. तीच मी दुपारी उरकून तुला भेटायला आलो आहे. You are my lady luck. किवाच्या चेहऱ्यावरचे भाव अलगद ओसरले. काय झालं किवा, तू खुश नाहीयेस का? तसं नाही सौमित्र, मी तुझ्या यशावर खूप खुश आहे, पण राघव. का, काय झालं राघव साहेबांचं?
अरे ते उत्तम डायरेक्टर आहेत, पण त्यांच्या मागच्या चित्रपटाचा हिरो तो निशांत, तो शूटिंगनंतर सॉलिड डिप्रेशनमध्ये गेला होता. त्याने डिप्रेशनच्या भरात सुसाईड पण अटेम्प्ट केली होती. माहीत नाही राघवने त्याच्याकडून कसा अभिनय करून घेतला होता. अगं तो निशांत नवखा पोरगा आहे, ही कॅरेक्टर रोल काय मिळाला आणि डिप्रेशनमध्ये गेला. तू हे बघ ना, त्याच्या त्याच चित्रपटाने सुमारे तीनशे कोटींचा बिझनेस केला. काल राघव साहेब आणि त्यांचा असिस्टंट लंकेश माझ्या घरी आले होते. त्यांनी सांगितलंय की या प्रोजेक्टचं बॉक्स ऑफिस एस्टिमेट सुमारे आठशे कोटी आहे आणि इंटरनॅशनल मार्केटचं कलेक्शन वेगळं. ते ठीक आहे, पण तू स्क्रिप्ट तर नीट वाचली आहेस ना? हो ग, स्क्रिप्ट रोमॅन्टिकच आहे, त्यात माझ्या जीवावर बेतेल असं काहीच नाही. तुझ्या अपोजिट कोण आहे? पूर्वी नाईक आहे. ओ गॉड, ती पूर्वी. अरे मागच्या चित्रपटात तिने खरंच कहर केला होता. तू तिच्यापासून जरा जपूनच राहा. हो, तरी मला विशेष फरक पडत नाही. सध्या माझ्या डोक्यात फक्त पुढच्या पेमेंटची रक्कम आणि माझा वाढणारा स्टारडम आहे. तरी पण तू काळजी घे. ऑफकोर्स. आता तुझ्या ग्लासातली वाईन संपव, मग आपण बाहेर जाऊ. पेपराजीला पण फोटोज हवेत उद्याच्या पेज थ्रीसाठी. सौमित्र धाडकन जागा झाला. त्याला पुन्हा ते स्वप्न पडलं होतं. आज त्याच्या शूटिंगचा पहिला दिवस होता. सेटवर पोहोचून त्यानं त्याचं काम चांगल्या रीतीनं आटोपलं, पण ते स्वप्न त्याचा पिच्छा पुरवत होतं. तेरा दिवस झाले होते ते स्वप्न त्याला वारंवार पडत होतं. तो आतून बेचैन होता, पण त्याने याबद्दल कोणालाच काही सांगितलं नव्हतं, किवाला देखील नाही. पाहता पाहता शूटिंगचा शेवटचा दिवस उजाडला. सौमित्रची बेचैनी त्याच्या स्वप्नांमुळे चांगलीच वाढली होती. त्याच्या आसपासच्या लोकांना देखील आता ती जाणवू लागली होती. पण इतक्या मोठ्या स्टारची वैयक्तिकरित्या विचारपूस कोण करणार? एक किवा त्याच्या जवळची होती, पण ती देखील तिच्या कामानिमित्त परदेशात होती. तिचाही दिनक्रम व्यस्त असल्यामुळे तिला देखील पंधरा वीस मिनिटांच्या वर बोलता येत नव्हतं. त्यामुळे सौमित्र आता पूर्ण एकटा पडला होता. सौमित्र आपल्या व्हॅनिटी व्हॅनमध्येच बसला होता की इतक्यात त्याच्या बॉयने त्याला सेटवरचा सीन रेडी आहे असं सांगितलं. सौमित्र त्राण एकवटून सेटकडे आला. त्याला पाहताच त्याच्या आजूबाजूचे लोक अवाक झाले. असिस्टंट डायरेक्टर लंकेश त्याच्या जवळ आला. सौमित्र, हा तुझ्या चित्रपटाचा शेवटचा सीन आहे, तेव्हा जितक्या प्रभावीरित्याने तुला हा सीन करता येईल तितका प्रयत्न कर.
हो नक्कीच. सीन काय आहे सांगा, सौमित्रने विचारलं. हो समजावतो मी, ये इथे या दारातून माझ्या मागे, लंकेश म्हणाला. त्याने सौमित्रला सेटच्या खोलीत नेले आणि क्षणातच सौमित्रचे डोळे गरगरले. तो सेट त्याने आजवर स्वप्नात जी खोली पाहिली होती हुबेहूब तसाच होता. लंकेशने पूर्वीला आवाज दिला. पूर्वी त्याच वेशात बाहेर आली ज्या सौमित्रने त्याच्या स्वप्नातल्या त्या बाईला पाहिलं होतं. सौमित्रला त्याच्या आजूबाजूला होणाऱ्या गोष्टींवर अजिबात विश्वास बसत नव्हता की इतक्यात लंकेश म्हणाला, सौमित्र, तुझा या सीनमध्ये प्रेमभंग झालेला आहे आणि तू रागाच्या भरात. लंकेश बोलता बोलता थांबला. Someone get me the prop, Lankesh जोराने म्हणाला. तिथे कामाला असणाऱ्यांपैकी एकाने एक धारदार चाकू आणला. लंकेशने तो सुरा हातात घेतला आणि सौमित्रला म्हणाला, हा सौमित्र, तू रागाच्या भरात पूर्वीवर वार करतोस आणि ती किंचाळते. हे ऐकून सौमित्र पूर्ण हादरून गेला. नाही नाही, मी नाही करणार हा सीन, सौमित्र ओरडून म्हणाला. क्रूमधले सगळे लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. सौमित्र घाबरून तिथून धावत जाऊन आपल्या व्हॅनिटीमध्ये येऊन बसला. थोड्याच वेळात लंकेश तिथे आला. व्हॅनिटीमध्ये आत येताच त्याने आतून दाराची कडी लावून घेतली. Saumitra, what's wrong with you? हा या चित्रपटाचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा सीन आहे. या सीनवर हा चित्रपट हिट होईल. तुला या सीनसाठी फिल्मफेअर मिळू शकतो. तू आतापर्यंत खूप छान काम केलं आहेस. आता एका सीनसाठी सगळं मोडू नकोस. राघव सरांनी मला मुद्दाम हा सीन डायरेक्ट करायला दिलाय. He will be here any time. तू लवकर सीन कंप्लीट कर, त्यांना भेट आणि तुझं शेवटचं पेमेंट घेऊन निघून जा. Come on, get up. नाही, मी नाही करणार हा सीन. मी नाही करणार हा चित्रपट. तुम्ही जा, जा जा तुम्ही. सौमित्र घाबरत ओरडला. Shut up Saumitra, stop this nonsense. काय चालवलंय हे? काय प्रॉब्लेम आहे तुला? सांग मला. We will sort it out. तुला अजून फीज हवी असेल तर तसंच सांग. तुला या चित्रपटाची पार्टनरशिप हवी आहे का तसं सांग. तुला माहीत नाही की हा चित्रपट तुला, राघव साहेबांना आणि मला कुठे घेऊन जाऊ शकतो ते. So stop being silly and give your shot. नाही, प्लीज, मला नाही करायचा हा चित्रपट. प्लीज प्लीज जाऊ द्या मला. सौमित्र रडू लागला.
ओके then, तू असं वागणार असशील तर माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय उरत नाही. जर तू हा शेवटचा सीन नाही दिलास तर तर या चित्रपटासोबत मी तुझं करिअर पण पॅकअप करेन. कॉन्ट्रॅक्टप्रमाणे तुला चित्रपट सोडण्यामुळे पूर्ण फीस परत करावी लागेल. शिवाय तुझ्या पुढच्या तीन चित्रपटांचे जे इन्व्हेस्टर आहेत ते राघव साहेबांचे खास आहेत. राघव साहेब तुझ्या चित्रपटांची फंडिंग डायव्हर्ट करून आपलं नुकसान सेटल करतील आणि त्याच इन्व्हेस्टर्सला घेऊन नवीन चित्रपट तयार करतील. तुझ्या दुबईच्या प्रॉपर्टीवर आयकर खात्याची इन्क्वायरी बसवतील आणि लोणावळा तसेच गोव्याच्या तुझ्या फार्म हाऊसवर जी मागच्या महिन्यात रेव पार्टी झाली त्याचं फुटेज सोशल मीडियावर लीक करतील. तुझ्या दोन वर्षांपूर्वीच्या एका इंटरव्ह्यूमध्ये तू जे कमेंट दिले होते त्याला राजकारण वळण लावतील आणि तुझा स्टेटस, लोकप्रियता सगळी मातीत मिळवतील. ते तुला जितकं मोठं करू शकतात ना तितकंच पाडू पण शकतात. आता तू ठरव काय करायचं. मी सेटवर पुढच्या दहा मिनिटांसाठी तुझी वाट पाहीन, मग मी शूटिंग पॅकअप करेन. You have ten minutes to think. इतकं बोलून लंकेश त्याच्या व्हॅनिटी व्हॅनमधून निघायला लागला. त्याने बाहेर जाताना सौमित्रकडे पाहिलं आणि म्हणाला, तुझ्यासोबत एवढं सगळं झाल्यावर किंवा थोडी ना तुझ्यासोबत राहणार. She is a smart girl. तिचा पुढचा चित्रपट सुपरस्टार रंजन सोबत आहे, तेव्हा be ready for hashtag Kiv Ranjan. Good luck with your ten minutes. सौमित्रच्या डोक्यात वादळ सुटलं. लंकेशच्या त्या शब्दांमुळे त्याला त्याचं कोलमडलेलं भवितव्य त्याच्या डोळ्यांसमोर दिसत होतं. सगळं एका क्षणात हातातून सुटणार होतं. तो थरथरत जागेवरून उठला आणि तसाच दबक्या पावलाने सेटवर आला. लंकेश त्याची तिथे वाटच पाहत होता. Good, my champ is back, Lankesh स्मितहास्य करत म्हणाला. थांबा, थोडा मेकअप करू द्या, सौमित्र खालच्या आवाजात म्हणाला. नो नीड, तुझा हा लुक परफेक्ट आहे. सो the scene is, तुला पूर्वीवर या चाकूने वार करायचा आहे आणि ती किंचाळेल. दोन मिनिटांचा सीन आहे. तू कॅरेक्टरमध्येच राहा. मी कॅमेरा अँगल बदलत राहीन, म्हणजे आपल्याला तीन अँगल्स मिळतील, motion, close-up and corner. Okay then. सौमित्रने चाकू हातात घेतला. एक थंड घामाची धार त्याच्या मानेवरून पाठीवर रेंगाळत गेली. Rolling, lights, camera and action. पुढचे दोन मिनिटं पूर्वी किंचाळत राहिली, पण सौमित्र काही थांबला नाही. त्याच्या कानातून गरम वाफा बाहेर पडत होत्या.
त्याचे ते खोटे वार खरे झाले होते. त्याने त्या चाकूने पूर्वीवर हल्ला केला होता. हे पाहून आजूबाजूचे लोक त्याला धरायला धावून आले. मात्र सौमित्र पूर्वीवर वार करत राहिला. क्रूच्या लोकांना देखील त्याला ताब्यात घेता आलं नाही. शेवटी त्याच्या मागून एक आवाज आला आणि सौमित्र थांबला. सौमित्र, आता थांब, बस कर. रक्ताच्या सड्यात भिजलेल्या सौमित्रने मागे वळून पाहिलं तर मागे राघव साहेब उभे होते. सौमित्रने पुन्हा पुढे पाहिले तर पूर्वी रक्ताच्या थारोळ्यात त्याच्या समोर फरशीवर निर्जीव होऊन पडली होती. लंकेश डोक्याला हात लावून उभा होता. What have you done Saumitra? तुला नुसतं ऍक्टिंग करायला सांगितलं होतं, तू तर हिला खरोखर मारलंस. लंकेश म्हणाला. कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा. क्रूमधून कोणी एक ओरडलं. काही वेळातच सेटवर एक ॲम्ब्युलन्स आणि एक पोलीस जीप आली. ॲम्ब्युलन्समध्ये पूर्वीचं शरीर नेण्यात आलं आणि पोलीस जीपमध्ये सौमित्रला. वणव्यासारखी ही गोष्ट सर्वत्र पसरली. सौमित्रवर गुन्हा दाखल झाला आणि त्याला कारावासाची शिक्षा झाली. शिंदे साहेब आणि त्याचा वकील त्याला जेलमध्ये वेळोवेळी भेटायला यायचे. किवाचा फोन मात्र केव्हाच not reachable झाला होता. सौमित्र जेलमध्ये वेड्यासारखा वागायचा. आपल्या विचारांच्या भोवऱ्यात अडकून तो तासन तास एकटक त्या काळ कोठडीच्या भिंतीकडे पाहत राहायचा. मग अशाच एके दिवशी त्याला भेटायला एक व्यक्ती आली. ती व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून स्वतः राघव साहेब होते. ते आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर दुःख किंवा पश्चाताप नसून अभिमानाचे भाव होते. सौमित्र, कसा आहेस तू? I know, या पोलीस आणि कोर्ट कचेरीत तू खूप काही सोसलंस, पण त्यात तुझी चूक नाहीये हे मला ठाऊक आहे. थोडी कळ काढ, हे सगळं लवकर संपेल. चौदा वर्ष पाहता पाहता संपतील. पण मानव इतिहासात तू खूप मोठं काम केलं आहेस हे तुला माहीत नाही, पण ते तू केलं आहेस. सौमित्र राघव साहेबांशी एक शब्दही बोलला नाही. त्यांनीही ते ओळखलं. त्याच्याकडे एकदा पाहून ते तिथून निघाले. पण दोन पावलं पुढे जाऊन ते पुन्हा मागे आले. आणि काळजी करू नकोस, ते स्वप्न आता तुला पुन्हा कधीच पडणार नाही. इतकं बोलून ते त्या कारागृहाच्या जायच्या मार्गाने असलेल्या अंधारात हरवून गेले. आवाज घुमला तो फक्त त्यांच्या पुसट होत जाणाऱ्या परतीच्या पावलांचा.
क्षणाच्या विलंबानंतर सौमित्रला त्यांचं शेवटचं वाक्य पुन्हा एकदा आठवलं. त्याने पटकन त्या काळकोठडीच्या फाटकावर उडी मारली आणि राघव साहेब असा आवाज देऊ लागला. त्याच्या त्या आवाजाला त्या अंधारातून काहीच प्रत्युत्तर मिळाले नाही. राघव साहेबांची गाडी त्यांच्या शहराबाहेर असलेल्या अवाढव्य बंगल्याच्या दिशेला निघाली. शहराबाहेरचा त्यांचा बंगला जंगलाच्या एका टोकाला होता. तिथून कधीच कोणी जात नव्हतं. काही वेळात राघव साहेब तिथे पोहोचले. ते बंगल्यात शिरले आणि बंगल्याच्या तळमजल्यावर जाण्यासाठी लिफ्टचे बटण दाबले. ते तळमजल्यावर येताच तिथे लंकेश आणि शास्त्रज्ञाच्या वेशात बसलेले काही जण आढळले. तळमजल्याचे एकूण स्वरूप कुठल्या एका अंतरिक्ष केंद्रासारखे होते. सर्वत्र पांढरे लाईट्स लावले होते. ठिकठिकाणी मोठमोठाली स्क्रीन्स आणि त्याखाली कम्प्युटरच्या कीबोर्डसारखी अगणित बटणं रचलेली होती. तिथे उपस्थित काही जण त्यांच्या कामातच व्यस्त होते. What are the findings Lankesh? Raghav साहेबांनी विचारलं. सर, तुमच्या वडिलांचा पॅरलल युनिव्हर्स म्हणजे समांतर विश्वाची थेअरी बरोबर होती. आपल्याच पृथ्वीसारखे बाहेर अंतरिक्षात दुसरे ग्रह आहेत. तिथे आपण वास्तविकरित्या कधीच जाऊ शकत नाही. जायचं म्हटलं तरी लाखो वर्ष लागतील, पण तिथवर जाऊ शकतील ते फक्त आपले विचार. प्रकाशाच्या गतीपेक्षा कितीतरी पटीने आपले विचार जाऊ शकतात. याच विचारांच्या गतीला तरंगामध्ये वापरून आपण या किंवा त्या ग्रहांच्या लोकांचे मन अगदीच वाचू शकतो. शिवाय त्यांची क्रियाही नियंत्रित करू शकतो. अशाच एका ग्रहावर आपल्याला आपल्यासारखे लोक सापडले. तिथेही एक राघव आणि एक सौमित्र आहे. जर आपण इथल्या सौमित्राचे विचार ठराविक यंत्राद्वारे भुलवून ते कृतीत आणू शकलो तर तिथल्या त्या ग्रहावरच्या सौमित्राचे विचार आपण बदलू शकतो. आपल्या इथल्या सौमित्रावर केलेला आपला प्रयोग यशस्वी झाला. पण सर, मला शेवटपर्यंत खात्री नव्हती की आपला हा सौमित्र खरंच पूर्वीवर वार करेल. असो, त्याने मन नियंत्रणाच्या आपल्या सर्व चाचण्या यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत. हो लंकेश, आपल्या कामाबद्दल मी देखील समाधानी आहे. आपण विज्ञानाने या सौमित्रासोबत जे केले ते चित्रपट आणि टी व्ही केव्हापासून लोकांसोबत करत आले आहेत. लोकांची फॅशन, ॲम्बिशन आणि लाईफस्टाईल चित्रपटच ठरवत आले आहेत. कळत न कळत त्यांची विचारधारा सतत बिंबवलेल्या आदेशावरूनच होत आहे. आदेश जो मनोरंजनाच्या द्वारे दिला जातोय. हा सगळा खेळ फ्रिक्वेन्सीचाच तर आहे. सर, पण सौमित्रच का? सौमित्र हा उत्तम अभिनेता होता. त्याला कोणताही भाव पटकन आत्मसात करता येत होता. म्हणून ठराविक भाव न ठेवता मला त्याचा कोणताही भाव वापरता आला असता.
तो यशाच्या शिखरावर होता म्हणून तो एकटा देखील होता. शिवाय जो सर्वात उंचीवर आहे त्यालाच खाली पडायची भीती असते. सौमित्रच्या बाबतीत सगळ्या गोष्टी जुळून आल्या. त्याला सतत तेच ते स्वप्न पाडून आपण त्याला ते कृतीत आणायला भाग पाडलं. It's a milestone in modern science. आता त्याचा समांतर त्याच्या विश्वात काय करत असेल कोणास ठाऊक, लंकेश म्हणाला. ते पण लवकरच कळेल. आता तुम्ही पुढच्या कामाला लागा. आणि हो, शिंदेला सांगा ते यंत्र आता सौमित्रच्या घरातून काढले तरी चालेल. त्यातून निघणाऱ्या तरंग अजून देखील पसरत आहेत. दूरवरच्या एका ग्रहावर. कॉंग्रॅट सौमित्र, तू सांगितलेल्याप्रमाणे तुझ्या चित्रपटाने आठशे कोटींचा व्यवसाय केलाय. हा चित्रपट ब्लॉकबस्टर ठरला. खरंच काय भन्नाट ॲक्टिंग केली आहेस तू. Thanks किवा, तुझ्यामुळेच हे झालंय. ते वाईट स्वप्नासारखं पडत असताना तूच माझी समजूत काढून मला धीर दिलास. खरं सांगायचं तर त्या शेवटच्या सीनमध्ये मला एका क्षणासाठी वाटले की मी पूर्वीवर खरंच हल्ला करतोय की काय, पण ऐनवेळी तुझा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर आला आणि मी हात आवरला. दूरवरच्या दुसऱ्या ग्रहावर. सर, मी देखील त्यांना तेच म्हणालो, पण ते बोलले की तू चेक ठेव, सौमित्र रोल नाही नाकारणार. हा प्रोजेक्ट सौमित्रचं आयुष्य बदलणार आहे. शिंदे, राघव साहेबांना सांगा माझी तब्येत ठीक नाहीये, आज भेटू नाही शकत. आणि हो, त्यांचा चेक त्यांना परत देऊन टाका आणि मी त्यांच्याशी नंतर बोलेन असं कळवा. दूरवरच्या तिसऱ्या ग्रहावर. नुकताच बातमी हाती येते. सुप्रसिद्ध अभिनेता सौमित्र यांनी त्यांच्या आगामी चित्रपटाच्या सेटवर त्यांच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये आत्महत्या केली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. राघव सर, आता पुढच्या टेस्टचा सब्जेक्ट कोणती व्यक्ती असणार? ही समोरची व्यक्ती कशी राहील? तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.